नमस्कार, जय महाराष्ट्र. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी जबरदस्त राडा बघायला मिळाला आहे. याचमुळे आता विरोधकांना आयतं कोलीत तर शिंदे गटातील वाद हा चव्हाट्यावर आल्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीत त्याचे काय परिणाम बघायला मिळतील ते सांगता येत नाही. तर येणाऱ्या काळामध्ये कोण कोणत्या पक्षात जाईल हे सुद्धा सांगता येत नाही. शिंदे गटात गेलेले सर्वच आमदार आणि मंत्री खुश आहेत अशातला भाग नसल्याचं याच आता घटनेवरून आपल्याला उघडकीस आलेला आहे. हा वाद बोलाबोलीपासून इथपर्यंत पोहोचला की पार एकमेकाच्या अंगावर जाऊन धक्काबुक्की करण्यापर्यंत हा वाद गेलेला आहे. मित्रांनो, बातमी आहे mumbai या ठिकाणाहून. आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची आणि धक्काबुक्कीपर्यंत हा प्रकरण आणि घटना पोहोचली असतानाच मंत्री शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांनी मध्यस्थी करून हे प्रकरण सोडवलेलं आहे. याचमुळे विरोधकांनी चांगलंच यांना धारेवर धरलेलं आहे. महाराष्ट्राची संस्कृती यांनी धुळीत मिळवल्याचा आरोपसुद्धा त्यांनी केलेला आहे. भाजपाचं हे राजकारणच याला कारणीभूत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. याचवेळी शंभूराज देसाईंनी मात्र वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र त्या ठिकाणी पत्रकार हे उपस्थित असल्यामुळे हा सगळा प्रकार उघडकीस आलेला आहे. दादा भुसे मंत्री आणि आमदार थोरवे यांच्यामध्ये एका प्रकरणावर धक्काबुक्की झाल्याची घटना आहे. तर शंभूराज देसाई यांनी असं म्हटलंय की या ठिकाणी कोणताही वाद झाले नाही, आमचे आमदार खेळीमेळीचं वातावरण आहे, फक्त आवाज वाढल्यामुळे या ठिकाणी गैरसमज झालेला आहे. मात्र या ठिकाणचा प्रकार हा पत्रकारांमुळे उघड आलेला हे मात्र नक्की.